तेवढं चित्र आणा. एका धर्मपत्नीचा अधिकार किती मोठा आहे, किती मोठा आहे. तुकोबाराजाचं चिंतन करतात, स्वप्नात यावं म्हणून, भेट व्हावी म्हणून तो जगाचा मालक जिजाबाईच्या चरणाजवळ बसला, गुराख्याच्या रूपात उभा आहे. आई साहेब द्या ना पाय. जिजाबाई म्हणजे व्यवस्थित काढशील ना काय? हो, विश्वास देवा. भगवंतानं हात पुढे केला. दोन्ही हात पुढे केल्यावर जिजाबाईचा पाय हातात घेतला. असं वाटतं एवढा पवित्र पाय जगात पुन्हा कोणाचा नसेल. जगाच्या मालकानं दोन्ही हात करावेत आणि पाय असा हातात ठेवल्यावर जिजाबाई म्हणतात, मला वाटलं तुला सगळं कळत असेल, पण तू वेडाच राहिलास. म्हणले का? अरे दोन्ही हातात जर माझा पाय घेतला तर काटा कोणत्या हातानं काढशील? माझा प्रश्न आहे. देवाला पायाला स्पर्श सुद्धा करायची गरज नव्हती. पाहिल्या पाहिल्या काटा निघला असताना. अरे सामान्य माणसं भांडणं झालेलं सुद्धा कळू देत नाही. 50-50 वर्ष माणसं कसा काटा काढला? सामान्य माणसं आहेत ना. आत्मचिंतन करा. मालक आहे रे मालक. पाय हातात घेतला. भगवंतानं सांगितलं, ऐसा काळजी करू नका. असा गुडघा केला आणि जिजाबाईचा पाय गुडघ्यावर ठेवला आणि काटा घेतला आणि त्याला असं टोचलं. जिजाबाई म्हणतात, ए जरा सावकाश काढ. आई साहेब खूप खोल गेलाय काटा, दिसत नाही, रक्त निघतंय, पायाला माती लागली आहे. जिजाबाई म्हणतात, दिसत नाहीत मग पाय धुतो का? कोणाला? मालक आहे रे मालक. भगवंतानं सांगितलं, आई साहेब काळजी करू नका, मी त्याचा बंदोबस्त करतो. भगवंताने इकडे तिकडे पाहिलं, पाणी नाही म्हटले. जिजाबाई म्हणले, मग करतो काय? म्हणले गुरं राखतो, गुराला पाणी तळ्यावर जावं लागतं, पण तुम्ही त्याची काळजी करू नका, मी बरोबर करतो सगळं. भगवंतानं बोट घेतलं आणि जिभेला लावलं. जिभेचा तुका काढून जिजाबाईच्या पायाला लावला आणि पायाची रजकन काढून आपल्या जिभेला लावली. जगाच्या पाठीवर इतकी पवित्र माय पुन्हा कोणतीच नाही. ज्या आईच्या पायाचा स्पर्श आणि ज्या आईच्या पायाची रजकन चाखली जगाच्या मालकानं, तो पाय किती पवित्र असेल. काटा काढला, पाय बाजूला केला. जिजाबाईकडे पाहून भगवंतानं विचारलं, कुठं निघालात एवढ्या वर, एवढ्या काट्या कोपाट्यात? काय नाही म्हणले, त्या काळ्या इठ्याच्या नादाला लागले. कोणाच्या? आता ज्याला बोलले तो का युक्रेनच्या युद्धात होता का? समोरच आहे ना. भगवंताना हसले. जिजाबाई म्हणले, कुठं राहतो रे? इथं. तुकोबाराय भजन करतात. वृक्षवले आम्हा सोयरे वनचरे पक्षी सुस्वरे गाती आळवे ते रे, दगडाच्या टाळामधुनी गायले अभंग, दगडाच्या टाळामधुनी गायले अभंग.
महाराजांनी दगडाचे टाळ करावे, सर्पविंचू तुकोबाराच्या अंगावरती आहे. जिजाबाईनं पाहिलं, हाक मारली, आहो. तुकोबाराने डोळे उघडल्यावर सर्पविंचू आपापल्या बिळात जातात. जिजाबाई महाराजाच्या समोर बसतात आणि विचारतात, का हो, सूर्य माध्यानाला चालला, तुम्हाला भूक नाही? नेने तहान भूक हरपली. जिजाबाईनं ताट मांडलं, तुकोबाराच्या समोर बसल्या, गुडघा टेकवला, घास घेतला हातात आणि महाराजांना घालतात मुखामध्ये. हे मुखात घातलेला घास जगाच्या मालकानं पाहिलं आणि त्याच्या डोळ्याला धारा लागल्या. शिव्या मला द्यायच्या आणि जीव माझं भजन करणाऱ्याला जीव घालण्याकरता इतका टास करायचा. मालक रडला. आश्चर्य आहे महाराज, मालक रडला. आई साहेबाकडे पाहतात भगवान. तुकोबाराय विचारतात, आवले तुम्ही जेवलात? जिजाबाई म्हणतात, तुम्हाला जेवताना पाहिलं तरी माझं पोट भरतं. भगवंतानं ऐकलं, हृदय भरून आलं भगवंताचं. पाठीमागे उभे राहून हात जोडतात, आई साहेब चुकलं असेल तर मला सोडा, पण एवढी काळजी करणारी माय नाही पाहिली. भगवंतानं विचारलं, जेवू घातलं आणि जेव्हा जिजाबाई निघाल्या तेव्हा पायाला रक्त लागलेलं तुकोबाराला दिसलं. मग प्रश्न केला, आवले पायाला रक्त दिसतं? म्हटले हो. काय झालं? काही नाही म्हणले, येताना काटा मोडला, खूप खोल गेला होता. तुकोबाराने विचारलं, कोणी काढला? म्हटले काही नाही, तिथे गुरं राखणारा पोरगा पळत आला आणि त्यानं माझ्या पायातला काटा काढला. तुकोबाराय म्हणतात, आवले गुरं राखणारा या अरण्यात येणारच नाही, तू सोडून दुसरं कोणीच येऊ शकत नाही. आणि जर भेटलाच असेल गुरं राखणारा तर तो जगाचा मालक असेल. अहो म्हटले नाही, ते गुरं राखणार पोरग माझ्या पायात काटा मोडा, मी खाली बसले, ते पळत आलं, घोंगडी ठेवली, मला विचारलं काय झालं? मी त्याला म्हणले तुझे डोळे गेले आता. तुकोबाराय म्हणले अवघडच काम आहे तुझं ते. मग त्यानं काय सांगितलं? त्यानं सांगितलं डोळे चांगले. मग तू काय विचारलं? त्यानं विचारलं मी काढू का काटा? मी म्हणलं तुला येतो का? मग त्यानं काय सांगितलं? मीच त्याला विचारलं कोणाकोणाचे काढे, नावं सांगितले, रावणाचा, कुंभकर्णाचा. हे नावं ऐकल्यावर तुकोबाराय उभे राहिले आणि सांगितलं, आवले ज्यानं एवढ्याचे काटे काढले तो सामान्य गुराखी नाही. काय केलं? म्हणजे दोन्ही हात पुढे केले, पाय हातात घेतला, गुडघ्यावर ठेवला, काट्यानं काटा काढला, इजा होऊ लागली, माती लागली होती, रक्त लागलेलं होतं, दिसत नव्हतं. त्यानं बोट घेतलं, जिभेला लावलं, जिभेचा तुका काढून पायाला लावला आणि पायाची रजकन काढून आपल्या जिभेला लावली. हे तुकोबाराला कळल्यावर लोटांगण घातलं, आवले ज्याच्या हातात पाय दिलास, ज्यानं तुझ्या पायाची रजकन चाकली, तो सामान्य गुराखीने तो माझा पांडुरंग होता. कुठे तू? जिजाबाई म्हटले तुम्ही त्याच्याकरता इथे येता का? मला त्याचं घर माहिती आहे. आता तुम्ही जेवलात ना, आता जाते, जाताना जर भेटला ना त्याचा काटा काढते. कोणाचा? म्हणजे तुम्ही इथं येणार नाही. कोणाला बोलल्या? करा चिंतन, कोणाला बोलल्या? देवाला बोलल्या ना. मग मी असं म्हणतो, देवाला बोलण्याचं सामर्थ्य ज्यांच्या अंगी होतं त्याही तुमच्या आमच्यासारख्याच आहे ना. आणि देवानं पायातला काटा काढावा एवढी पतीची सेवा करण्याचा अधिकार ज्या माय माऊलीकडे होता त्या जिजाबाई तुमच्या आमच्यातल्याच होत्या ना.
तुमच्या आमच्यातल्याच होत्या ना. मग तुकोबाराय देहूचे, जिजाबाई आपल्यातल्याच आहे. मग जिजाबाई सारखा प्रपंच आपला नाही का? माझं उत्तर संपलं. आपल्याही प्रपंचात सुख दुःख आहे आणि त्यांच्याही प्रपंचात सुख दुःख आहे. फक्त एक आहे, आपण वाचेनं बोलतो, ते बोलत नाही. दुःख ते कैचे नाही स्वप्नासी, भुक्ती मुक्ती झाल्या कामारी दासी, त्याचे वर्म तू आम्हापाशी, सुखे राहिला प्रेमाची आनंदुरे आज.